नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नागपूर येथील विविध पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकचे जे पीक असणार आहे ते असणार आहे कापूस, ज्याच्या कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गव्हाचे, ज्याचे कमीत कमी दर आहे बावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे एकवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा, कमीत कमी दर आहे चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तांदूळ, ज्याचे कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर, कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे त्रेसष्ट रुपये. सर्वात जास्त भाव जो आहे तो तूर, लाल तूरला भेटलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन, ज्याचे कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे एक रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते नागपूरमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा.